बावीस जानेवारी रोजी Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सातपूर कॉलनीतील धम्मसागर प्रबोधन संघ संचलित जेतवन बुद्ध विहार येथे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी प्रकाशजी लोंढे यांनी तीस वर्षापासून आखून दिलेल्या वीस टक्के राजकारण व ऐंशी टक्के समाजकारण याच माध्यमातून सतरा जानेवारीपासून ते तेवीस जानेवारीपर्यंत सातपूरसह नाशिक जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या सप्ताहाचा शेवट प्रकाशजी लोंढे यांचा वाढदिवस असल्यामुळे तसेच भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना धम्मगुरूंच्या हस्ते सातपूर कॉलनी बुद्ध विहार येथे झाल्यानंतर महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात तसेच सरेगम फेम चेतन लोखंडे यांचा बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी दोनही गायकांनी कार्यक्रम दणाणून सोडला.
तुम्ही खाता त्या भाकरी, आपण खातो त्या भाकरी, बाबासाहेबांची सल्ला. तुम्ही तुम्ही खाता त्या भाकरी, आपण खातो त्या भाकरी, बाबासाहेबांची सल्ला.
लख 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 हा चमकणार लोंढे घराचा हिरा कुळाचा लख लख लख. आणि म्हणून नावभूषण भाई तो टिकणार. अभी कोई भी आए, किसी को डरने की बात नहीं है. लोंढे घराचा हिरा कुळाचा चमकणार, नावभूषण भाई तर टिकणार नाही, कोणाच्या पुढे तो झुकणार.
ऐका लक्षात सुद्धा, नाशिक शहर में गोला घूम के आए. तुम्ही कुठं पण जा, सबको पीएल ग्रुप का नाम बतलाए. बोलते हैं बॉस उनको देते हैं पुकार. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे बॉस म्हणतात सगळे. आणि म्हणून बोलते हैं बॉस उनको देते हैं पुकार. सिर्फ नाम काफी है, सिर्फ नाम काफी है, बस लोंढे सरकार. आणि आमच्या प्रकाश लोंढेंना विकासाला जोडणारी हॉटलाईन म्हणतात, हॉटलाईन म्हणतात.
क्या बात है, क्या बात है.
आणि लोंढे साहेबांना विनंती आहे.
प्रकाश लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सर्वप्रथम सातपूर मलेरिया विभागाच्या वतीनं केक कापून सुरुवात करण्यात आली. यानंतर विविध ठिकाणी धार्मिक स्थळांना भेट देऊन स्वच्छता मोहीम, चर्च मंदिर बुद्ध विहार येथे दर्शन घेण्यात आलं.
सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
नबी दस्तगीर शहंशाह साहब बादशाह पीर नबी दस्तगीर, या मेरे हुजूर हजरत सरकार, मेरे सैयद बाबा, हरी बाबा, फकीर बाबा, आज आपके राजमहल पे सरकार आलम बादशाह प्रकाश जी लोंढे साहब पधारे, उनके ऊपर आपकी सलाम, आपकी दुआ कबूल कीजिए मेरे मालिक। हुजूर हजरत सरकार, मेरे सैयद बाबा, मेरे हरी बाबा, मेरे फकीर बाबा, आपका रहम, आपकी दुआ हमेशा उनके ऊपर रखिए, हमेशा आपका रहम, आपकी दुआ। रसूल मौला करीम अजमईन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, आमीन.
तो काही विषय नाही राव. ओके. हो.
थोडं मागे या बरं. इकडं साहेब, इकडे बघा.
चल लवकर शैलेश. महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. ओके.
मर्यादा पुरुषोत्तम. हो दिलीप भाऊ, हो दिलीप भाऊ. हो भाई, इकडे बघा.
काय कर्म ना.
शीख भिक्खू संघाच्या वतीनं आज साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मंगलमैत्री आशीर्वाद म्हणून जो श्रीलंका या ठिकाणाहून आणलेला बोधिवृक्ष आहे, त्याची बोधिपूजा या ठिकाणी प्रथमतः केली जाईल आणि बुद्धवंदनेने आशीर्वाद दिला जाईल. वंदामि चैत्ये महाबोधी लोकनाथेन पूजिता अहं पीते नमस्सामि.
यावेळी धम्मगुरूंना खीरदान, नागरिकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, धम्म उपासकांसाठी भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली. कार्यक्रमावेळी सातपूर शहरातील नागरिकांनी अलोट गर्दी केल्याने प्रकाशजी लोंढे यांच्या कार्यकर्त्यांना गर्दी आटोक्यात आणण्यासाठीही आटापिटा करावा लागला. सातपूर शहरामध्ये भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे रिपब्लिकन पक्षाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, दानशूर दीपक नाना लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका उषाताई शेळके यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम झाल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं तसंच नवचैतन्याचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी प्रकाशजी लोंढे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातून विविध पक्षांचे लोक कार्यकर्ते दाखल झाले होते. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष मनालीताई जाधव, नयनाताई वाघ यांच्यासह अनेक कार्यकर्तेही उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.